एका अभिनेत्याने केमिस्ट्रीमध्ये मास्टर्स केलं आणि आज मालिकांमध्ये तो रिअल हिरो बनलाय. होय, आपण बोलतो आहोत Sagar Talashilkar यांच्याबद्दल, एक असा कलाकार ज्याचं खरं आयुष्य अजूनही अनेक प्रेक्षकांना माहिती नाही. Sagar Talashilkar यांचा जन्म तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. सध्या त्यांचं वय आहे पंचेचाळीस वर्ष. त्यांनी सिम्बायोसिस युनिव्हर्सिटीमधून केमिस्ट्री पूर्ण केलं आहे. पण शिक्षण संपल्यानंतर त्यांनी अभिनयाच्या दिशेने वाटचाल सुरू केली. दोन हजार अठरामध्ये त्यांनी लिट डोना या मालिकेतून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी मराठी मालिकांमध्ये दमदार अभिनय सादर करून प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली. अभिनयाच्या जोडीला त्यांना स्केचिंग आणि गायनाचीही आवड आहे. त्यांचं साधेपण, संवादफेक आणि अभिनयाची शैली प्रेक्षकांना विशेष भावते. सध्या ते एका एपिसोडसाठी सुमारे एक पूर्णांक सात सात लाख रुपये मानधन घेतात. त्यांची अंदाजे नेट वर्थ आहे जवळपास पंच्याण्णव लाख रुपये. त्यांचं वैयक्तिक आयुष्यही तितकंच स्थिर आणि सुंदर आहे. त्यांच्या पत्नीचं नाव आहे अंजली तळाशीलकर आणि त्यांना एक मुलगा आहे. त्यांचा रंग आवडता आहे काळा आणि ग्रे, उंची सुमारे पाच फूट चार इंच आणि वजन आहे ब्याऐंशी किलो. इंस्टाग्रामवर त्यांचे दोन हजारहून अधिक फॉलोअर्स आहे. एक मास्टर ऑफ सायन्स करणारा माणूस आज अभिनय जगतात यशस्वी झालेला पाहणं हे निश्चितच प्रेरणादायक आहे. तुमचं काय मत आहे? शास्त्रशाखेतून अभिनयाच्या दुनियेत आलेल्या Sagar Talashilkar यांचा प्रवास तुम्हाला कसा वाटतो? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशाच रिअल लाईफ गोष्टी पाहण्यासाठी स्टारसूत्रला सबस्क्राईब करायला विसरू नका.